शुभ सकाळ, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर सकाळच्या वाजलेत आठ आणि नाश्ता बनवायचा आहे शिवमसाठी, फौजी साहेबांसाठी चहा. आणि सकाळचं आज वातावरण खूपच छान आहे पुण्यातलं बघा, हलकं ऊन पडलं आहे आणि पाऊस नाही आहे, बघू शकता. आणि गुलाबाचं झाड पण छान आलं आहे माझं. या भरणीत मनी प्लांट लावला ना, तो पण खूप छान आला. तर शिवमसाठी आज नाश्त्याला मॅगी बनवते. तर बघू शकता इकडं साहेबांसाठी चहा ठेवलेला आहे, सगळ्यांसाठी ठेवला आहे, साहेबांसाठीच नाही म्हणजे. आणि ना बारीक गॅसवरती आहे. आणि इकडं पाणी गरम करायला ठेवलं आहे. सुहानी शिवमला अशी मॅगी आवडते. आणि या साईडला मॅगी घेतल्या, मसाल्याचं पाकिट आहे, तर आपण मसाला घालून घेऊया त्याच्यामध्ये. मॅगी मसाला आहे ना, वरून घालते मी, वरूनच सगळं घालते ह्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये ना तीन तीन पॅकेट मॅगी घेतले ना, तर तीन पाकिटच असतात मसाल्याची, ते वापरले मी. आणि जरा तिखटसाठी मी लाल तिखट वापरते, वरून टाकते, असं मुलांना आवडतं. आणि साहेबांना कसं कांदा टमाटर घातलेलं आवडतं, तसं मुलांचं नाही आहे. हे उकळलं ना आता, तर ह्याच्यात आपण अशीच मॅगी टाकून घेऊया, मुलांना अशीच मॅगी लागते. तर मॅगी टाकून घेतलेली आहे, बघू शकता छानपैकी. आता ह्याला दोन ते तीन मिनटं लागू शकतात मॅगीला. आधी आपण पाणी बॉईल करून घेतलं लगेच होते. ते चहा पण झालं आहे. शिवम दूध घे रे. तर आमचा शिवमला आणि सुहानीला आज मॅगी खायची आहे ना. माझी साहेबांची पद्धत जरा वेगळी खायची, पण ह्यांना असं वरून तिखट चटपटा, दुसरं काही मसाले, कांदा टमाटर असं मुलांना आवडत नाही. जरी घातला ना त्यातलं काढून टाकतात ते. त्याच्यामुळं मुलांची चॉईस वेगळी, साहेबांची माझी वेगळी. तर चहामध्ये दूध घालून घेऊयात आपण. तर ना काल रात्री दोन लिटर दूध आणलेलं, त्याला शाय पण किती छान आली बघू शकता. रोजचं एक लिटर लागतं, मी एक दिवस आड जाते. आता मसराचा गोटा जवळच आहे तिकडं. शायचं काय होतं, तूप पण आपण काढू शकतो. आणि शिवम जिमला जातो ना, त्याच्यामुळे त्याला दूध लागतं रोजचं एक लिटर. त्याच्यासाठीच आणतो, कारण आम्ही जास्त चहा वगैरे मी संध्याकाळचा घेतच नाही, साहेब पण घेत नाहीत. शिवमसाठी तेवढं दूध असतं. आता हे चहामध्ये घालून घेते मी, कारण मला आता शूट करता येणार नाही. तर बघू शकता ही शाय पण काढून घेतली मी, दोन लिटर दुधाला एवढी शाय निघाली. आणि इथं पुण्यामध्ये दूध तर एवढं म्हणजे गावसारखं नाही भेटत, तरी पण बऱ्यापैकी भेटतं. बाहेरचं विकतचं कसं चांगलं नसतं. तर आपली मॅगी बघूयात आपण कुठवर आली. बघू शकता मॅगी पण झाली आहे. तर छान आपली मॅगी झालेली आहे. आता शिवम सुहानी खातील, बघू शकता. आणि जास्त त्यांना असे जरा सुकीच आवडते आहे, पाणी असलेलं आवडत नाही. या ठिकाणी साहेबांसाठी माझ्यासाठी चहा पण झाला आहे, बघू शकता. सगळ्यांसाठीच केला आहे, म्हणजे शिवम सुहानीसाठी पण, त्यांना एक टाईम चहा लागतोच. दूध दूध वगैरे घालून झाले, दोन मिनटासाठी आपण चहा पण ठेवूयात. आणि ही मॅगी तर बघू शकता छान आपली मॅगी झालेली आहे, है ना. तर चला शिवम सुहानी खातील मॅगी हे आता. तर आजची मॅगी कशी वाटली, चहा कसा वाटला आमची कमेंट करून सांगा. मॅगी घे, झालेली आहे तुझी, खाऊन घे. तर छान मोसम आहे, मॅगी चहा झाला, आमचा नाश्ता झाला. तर आजचा छोटासा ब्लॉग होता. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटूयात, है ना. जास्तीत जास्त माझा चॅनल लाईक करा, शेअर करा, नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. तर थांबूया इथंच आपण. Bye bye.